जीवा नंदिनीचा आनंद निवास मिळवण्यात होणार यशस्वी. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी जीवाला विचारत असते की जीवा, कसला एवढा विचार करतोयस तू आणि हे मॉडेल कसं तुटलं? हे ऐकल्यानंतर ना जीवाला तर खूपच टेन्शन येतं. तो तर नंदिनीकडे बघतच असतो. तेवढ्यात जीवाला आठवतं की मगाशी नंदिनीने ते मॉडेल घेऊन रस्त्यावर फेकून दिलं आणि ते तुटलं. तेवढ्यात जीवा मालिनीला सांगायचा प्रयत्न करत असतोय. तेवढ्यात नंदिनी म्हणते की आई, माझ्या हातातून ते चुकून खाली पडलं होतं. हे ऐकल्यानंतर ना मालिनी म्हणते, अच्छा एवढंच ना, मग एवढं काय आहे त्यात, आपला जीवा जोडून देईल ना सगळं. आणि मालिनी जीवाकडे बघत असते आणि म्हणते, आपल्या जीवाला सगळं तोडलेलं जोडता येतं. हे ऐकल्यानंतर ना नंदिनी जीवाकडे बघतच असते. त्यानंतर ना नंदिनी म्हणते, खरंच यांना जोडता येतं? त्यानंतर ना मालिनी म्हणते, अगं हो खरंच, जीवाला जपणं, जोडणं, टिकवणं हे सगळं छान जमतं, फक्त वस्तूही नाही माणसं सुद्धा. त्यानंतर ना नंदिनी म्हणते की हो छान, आणि म्हणते आई मला खूप थकवा जाणवतोय, मी रूम मध्ये जाते. त्यानंतर ना मालिनी म्हणते हो चालेल ना. तेवढ्यात नंदिनी तिथून निघून जाते आणि मालिनी जीवाला म्हणते की जीवा जा तू पण आराम कर. त्यानंतर ना जीवा तिथून निघून जातो. पण मालिनीच्या मनात विचार चालूच असतात. ती म्हणतीये की पार्थ आणि काव्याचं नातं जीवा आणि नंदिनी सारखं का नाही झालं? तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी नंदिनीच्या रूम मध्ये आलेली असते तिच्याशी बोलण्यासाठी. ती म्हणतीये की काव्या तसं सगळं शेअर करत असेल ना तुझ्यापाशी. तेवढ्यात नंदिनी म्हणते की असं अचानक का विचारताय तुम्ही आई, काय झालंय का, काव्याबद्दल काय आहे का? हे ऐकल्यानंतर मालिनीला तर धक्काच बसतो. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा ज्या माणसाने आनंद निवास विकत घेतलंय त्या माणसाकडे जीवा गेले आहे आणि त्याला विनवण्या करतोय की सर प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी, आनंद निवासची डील मागे घ्या प्लीज. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी पार्थला म्हणत असते की तू काव्याला शोधाय गेला होतास ना? तेवढ्यात पार्थ म्हणतो की हो अगं आई, सगळीकडे शोधलं पण ते काय सापडतच नाहीयेत, कुठे असतील बरं त्या? तेवढ्या तिकडे आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.